Hello guys, good morning. आणि आज आहे डे टू आणि हरतालिकेचं पूजन आहे आज, त्यासाठी आज मी लवकर उठलेली आणि आता पूजा वगैरे बाकी आहे तर ती करून घेऊयात. आणि मी छान अशी रेडी झालेली आहे. सो आपण आता पूजा करायला जाऊयात. आणि आम्ही आता चाललोय राजू काकांकडे हरतालिकेचं पाय पडायला. आणि या लोकांचं काय चालू आहे काय माहिती नाही.
ज्याचं त्याच्या ताब्यात लगेच मालक देऊन टाकायचं. तुमच्या लक्षात बरोबर आहे.
काय का पाया पडतेस ना?
येस.
पड मग.
तर आम्ही राजू काकांकडे आलोय पाया पडायला. आणि मला माहीत नव्हतं की हरतालिकेचं पण सगळीकडे इन्व्हिटेशन देतात आणि सगळेजण आपल्याकडे येतात, तसंच आपण पण सगळीकडे जायचं. तर आमच्याकडे सगळे आले आणि आता आम्ही पण सगळीकडे पाया पडायला जाणार. पण हे मला माहीत नव्हतं.
ओके, आता तुला माहिती झालं, मग आता तू पाया पडायला आले.
मस्त वास यायचा.
असं पाया पडतेस,
आहे ते चालू आहे, आहेच चालू आहे.
डान्स करतेस तू, डान्स करते.
ही अमुक गोष्ट इकडे, ही अमुक गोष्ट तिकडे.
नीट कर का पूजा.
हा, अगरबत्ती समोर राहतो.
कंठी शेंदुराची उटी,
शोध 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 सापडणार नाही. म्हणजे खरी आहे गोष्ट ही. रागाचा ठेवलेली वस्तू ना सापडत नाही लवकर.
आणि सगळीकडे पाया वगैरे पडून झालेलं आहे आमचं. आता जरा फिरायला जातो. एवढं मस्त साडी बिडी घातली, जरा रील बिल काढेल. ह्याचं काय नाही, जरा चांगलं शर्ट बीट घालायचं.
फिरायला नाही रे, फिरायला नाही चाललंय, रील काढायला.
याचा अर्थ तू स्वतः सांगतोयस की तू मला फिरायला घेऊनच जात नाही इकडे आल्यावरती. ठीक आहे चला, सांगितलं.
मग आता गाडी कोण चालतं? मीच तर बोललो चल चल,
ठीक आहे,
तुझ्या लक्षात पण नव्हतं.
शर्ट बीट घालायचं काय.
शर्ट द्यायचा तू मग.
चला आपण जाऊयात. आणि मी काल मेहंदी काढली होती रात्री.
आणि आम्ही आता चाललो आहे लाडघर बीचवर, कारण की आम्हाला रील्स वगैरे काढायचे आहेत. आणि तुम्हीसुद्धा कधी दापोलीमध्ये आलात तर नक्की या बीचवर जा, कारण की खूप सुंदर बीच आहे. पर्यटनसुद्धा पर्यटकसुद्धा खूप खूप जास्त येतात. सो त्याच्यामुळे आणि ते एवढी ग्रीनरी आहे. कोकणबद्दल तुम्ही जितकं बोलाल तितकं कमी आहे. आणि आम्ही आता पोचलो आहे लाडघर बीचवर, तर जरा रील वगैरे काढून घेऊयात. आणि बघू शकता किती मस्त आणि सुंदर वातावरण आहे सगळं. तर चला आता रील काढूयात. तर आम्ही आता लाडघर बीचवर होतो. फोटो रील हे काढले. अतुलचे काय चांगले आले नाही आहेत, त्याच्यामुळे तो गेला. तर हा बीच चांगला आहे लाडघर, दापोलीच्या आसपास. त्याच्यानंतर आमचं बीच पण तुम्हाला मी दाखवेल कोळथरचं, ते तर इतकं सुंदर आहे ना, मस्त, खूप स्वच्छ आहे आणि खूप मस्त आहे तो बीच. तिकडे गेल्यावर तुम्हाला मी दाखवेन. मी अजून गेली नाहीये कालपासून. त्याला फोटो नाही काढायचा, कारण की याचा फोटो चांगला येत नाही असं याचं म्हणणं आहे.
काय आलं? काय आलं? काय करतेस?
तर अतुलसाठी मी उपवास केलाय निर्जळ. काय आहे म्हणणं आहे तुझं याच्यावर?
Thank you उपवास केल्याबद्दल. Thank you so much. It's my pleasure that तू माझ्यासाठी फास्ट केलंस आणि निर्जल केलंस, त्याच्याबद्दल अजून thank you, अजून thank you, परत thank you, अजून thank you. फक्त मी तुला थँक्यूच बोलू शकतो. आणि दुसरी गोष्ट ही की याच्या बदल्यात मी तुला एका चांगल्या हॉटेलला लंचला नेऊ शकतो आता.
अरे माझा उपवास आहे,
हा, मग काय करू अजून अजून काय करू?
आता काय फायदा?
एवढं तुला बोललो, मस्त चांगल्या बीच रिसॉर्टला कुठेतरी जेवायला जाऊ, काय बोलतेस त्याला मी काय करणार?
आज माझा उपवास आहे त्याच्यामुळे कधीतरी दुसऱ्या दिवशी जाऊ आपण, उद्या जाऊ शकतो, परवा जाऊ शकतो.
नाही, पण मी तरी काय करणार एवढं सगळं. नाही, दुसऱ्या दिवशीची मजा आजच्या सारखी येणार नाही ना. आजची जी मजा आहे ती आजची मजा, नंतर थोडी ना अशी मजा येणार आहे.
असो, आम्ही आता गाडगर बीचवरून पण निघालो आणि तर आम्ही आलो होतो दापोलीला आणि उद्यासाठी हार, प्लेट वगैरे काय काय मोदक, I mean पेढे वगैरे घ्यायला आलो होतो. आणि आता सर्व आमचं घेऊन झालेलं आहे आणि घरी चाललो आहे. तर जाता जाता खूप जास्त पाऊस आला. काय बोलतोय?
बोलताना मध्ये फुसफुस करते खूप जास्त जास्त. एवढं मनातल्या मनात बोलते, ऐकायला पण येत नाही.
तुला ऐकायला नाही येत.
बाजूच्याला ऐकायला येत नाही तर जगात
आरामात
दिसत नाही आता मला.
मग आरामात, पाऊस पडतोय. गॉड. चला घरी जाऊयात. तर घरी आल्यानंतर अजिबात वेळ मिळाला नाही आहे, त्याच्यामुळे मला व्लॉगच काढता नाही आला आहे, कारण की हरतालिकेचं वगैरे सगळं आटपेपर्यंत खूप उशीर झाला. त्यानंतर मग मी आता रांगोळी काढते इकडे उद्यासाठी, कारण की उद्या सकाळी वेळच मिळणार नाही आहे, त्याच्यामुळे मी आता रात्रीच काढून ठेवते. आणि ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की मी खूप सारे गणपतीचे व्लॉग्स टाकणार आहे. आणि लाईक करा, कमेंट करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. आणि आमच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत. उद्या विसर्जन करणार आहोत आम्ही सकाळी हरतालिकेचं, सो ते पण बघायला विसरू नका. Bye bye.